श्री गणेश पाटील आणि सुरेखा पाटील यांची मुलगी, अजय रावांची सोलमेट आणि आम्हा मैत्रिणींची फेवरेट सुप्रिया हिच्या डोहाळे जेवणासाठी सगळ्यांचं खूप स्वागत आहे. थोडे आनंदाचे क्षण द्यावेत, तिच्यासाठी हे दिवस खूप खूप सुंदर आठवणीचे करावेत असा म्हणून साजरा करण्यात येतो असा सोहळा. कार्यक्रमाची सुरुवात करण्याआधी आपण मंगलाष्टक म्हणूया, थोडेसे देवाचं नाव घेऊया आणि सुरुवात करूया. मीच म्हणणार आहे देवाचं नाव, तुम्ही पण मला साथ द्यायची आहे. सुप्रिया, तुझ्यासाठी आणि तुझ्या होणाऱ्या बाळासाठी आम्हा सर्वांकडनं खूप खूप शुभेच्छा. कार्यक्रमाची सुरुवात करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा. दोन्ही आईंसोबत सौ लता पाटील आणि सौ सुरेखा पाटील, सासू आणि आई दोघांमध्ये आई बघणारी माझी होणारी आई सुप्रिया.
उधळण पाकळ्यांची चला करूया, स्वागत करूया, स्वागत करूया, दीपज्योती हाती घेऊन स्वागत करूया, फुलांच्या पायघड्या घालूनी उधळण पाकळ्यांची चला करूया, स्वागत करूया, स्वागत करूया. दिवस हा आला आनंदाचा, सुप्रियाचे डोहाळ जेवण करण्याचा. दिवस हा आला आनंदाचा, सुप्रियाचे डोहाळ जेवण करण्याचा. नाच गाणी तालावर गाऊनी सर्व रसिकांचे मन रंगूया, स्वागत करूया, स्वागत करूया, दीपज्योती हाती घेऊन स्वागत करूया, फुलांच्या पायघड्या घालूनी उधळण पाकळ्यांची चला करूया, स्वागत करूया, स्वागत करूया. बसून अगदी संगीताचा, मधुर संगीताचा आनंद घेऊया. सुरुवात करूया श्रद्धानंद आर्ट प्रस्तुत संगीत समारोह.
सुस्वागतम. जमलेल्या सर्व रसिक श्रोत्यांचे कलाकारांतर्फे, भगिनींतर्फे सहर्ष स्वागत करते. आज आपण सुप्रियाच्या डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाकरता इथे जमलो आहोत. सुप्रिया खरंच भाग्यवान म्हणावी लागेल की तिला सासर व माहेरची हौशी मंडळी लाभली आहे, म्हणूनच कौतुकाचा हा सोहळा इथे होत आहे. बालकास वाढवी जननी हे ना जमे पुरुषाचेनी, उपाधी वाढे जयाचेनी हे तो वनिता म्हणजे स्त्री असे. वीट नाही, कंटाळा नाही, आलस्य नाही, त्रास नाही, इतुकी माया कोठेच नाही माते वाचून. समर्थांनी विवाहितेचं अगदी यथार्थ वर्णन केलं आहे. स्त्रीच्या उदरात वाढणारा गर्भ म्हणजे संपूर्ण कुटुंबासाठी अत्युच्च क्षणाचा आनंदाचा क्षण आहे. आपल्या शरीरात नाभी आणि हृदय, आपल्या शरीरात नाभी आणि हृदय ही दोन संवेदनाक्षम स्थाने आहेत आणि गर्भवती स्त्रीच्या शरीरात ही स्थानं अतिशय महत्त्वाची असतात. बाळाच्या स्पर्शाने ती वात्सल्यमय होतात. गर्भाची वाढ चांगली व्हावी, अपत्य प्रेमाची आस ओढ तिच्यामध्ये वाढीला लागावी, यासाठी हा डोहाळ जेवणाचा सोहळा असतो. अशा सर्व गोष्टी या समारंभात केल्या जातात. तिला आवडेल, भावेल, रुचेल अशा सर्व गोष्टी येथे आपण करतो. निसर्गाच्या सानिध्यात जाऊन तिच्या आरोग्याची जोपासना करायची असते. फुलांची वाडी भरणं, फुलांनी इतर सजावट करणं, गाणी गाऊन मनोरंजन करणं, मंगलमय पवित्र वातावरण निर्माण करणं हाच तर या कार्यक्रमाचा उद्देश असतो.
आज आपण सुप्रियाचे कौतुक करायला, आशीर्वाद द्यायला, मन रमवायला इथे जमलो आहोत. तर कार्यक्रमाची सुरुवात गणपतीच्या गाण्याने करीत आहोत. सर्वांनी शांत बसून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती.
गणपती बाप्पा.
आता प्रॉपर जो आपला आहे आजचा समारंभ, तर आमच्या राणीला डोहाळे लागले आहेत आणि ते आधी बादशाही थाटात लागलेले आहेत आणि तिला काय काय आवडतं काय काय नाही ते सगळंच घरच्यांनी बघायचं आहे बरं का, कान देऊन ऐकायचं आहे सगळं.
आमच्या राणीला लागले डोहाळे, अहो आमच्या राणीला लागले डोहाळे, बादशाही थाटात ती गडबड उडाली घरात.
तर मला एका प्रश्नाचं फक्त उत्तर द्या सगळ्यांनी, की एवढा आनंद का होतो? एवढा जो आपल्याला खूप आनंद खरंच आहे, म्हणजे एक स्त्रीला तो होतोच, कारण आई होणार, वडिलांनाही तेवढाच होतो आणि दोन्ही घरच्यांना एवढा आनंद का होतो? पटकन मला कोणीतरी उत्तर द्या, एक दोन उत्तरात नंतर मी माझं उत्तर सांगेन तुम्हाला. का होतो आनंद? बाळ येणार, हे बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. दुसरं, हां, आई होणार, तेही बरोबर आहे. बरं, आता माझं उत्तर आहे का? अहो, एकाच वेळेला सगळ्यांना प्रमोशन मिळतं. आपल्याकडे कसं एका घरात प्रमोशन मिळालं तर आपला केवढा मोठा समारंभ करतो. मग इथं तर सगळ्यांना आई, बाबा, आजी, आजोबा, काका, काकी, मामा, मामी, मावशी सगळ्यांना एका वेळेला प्रमोशन मिळतं. आणि हा आनंद किती किती कुणाला सांगू, याच्यासाठी आम्ही एक झिम्मा खेळणार आहोत.
रस खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला.
लाडक्या राणीला डोहाळे लागले ते सगळ्यांनीच पुरवायचे आहेत. पतिराज आणि अजय कुमार यांनी पुरवायचे आहेत.
लाडक्या राणीला लागले डोहाळे, पुरवा सोहाळे राम राया.
हे सगळं स्त्रीच्या सगळ्यांच्या सगळं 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 चांगलं आहे, पण बाईचा जन्म कसा आहे हो? चांगला आहे, पण तो जबाबदारीचा पण आहे, तेवढा जबाबदारीचा आहे नाही का? कारण दोन्ही घरांना तिला सांभाळून घ्यावं लागतं, सगळंच आहे ना. कारण पुरुषांवर निसर्गानेच कमी जबाबदारी दिलेली आहे आणि बाईवर जरा जास्त दिलेली आहे. आणि ती बाई भावनाशील असल्यामुळे काय असतं, ती सांभाळते सगळं, कारण तिला माहेरचंही सांभाळावं लागतं, सासरचंही सांभाळावं लागतं. त्यामुळे स्त्री ही खरी आहे, म्हणजे तिच्या देवीची एक शक्तीच असते खरं म्हणजे, कारण सगळ्यांना सांभाळणं एवढं सोपं नाही आणि ते पुरुषांना मुळे जमणार नाही, हे नक्की आहे. <laughs> तर यापुढे मी सांगते, जन्म बाईचा बाईचा हे एक नाच होणार आहे.
कुठलीही जबाबदारी नसते, ती अल्लड असते. म्हणजे कोणी आपल्या आईवडिलांजवळ हट्ट करतं, मैत्रमैत्रिणी मजा मजा चालू असते सगळी. सासरी गेल्यानंतर थोडं बंधन येतच, नाही म्हटलं तरी. मग आता तर ती माता होणार म्हटल्यावर आणखीनच जबाबदारी वाटते तिला. तिला वाटतं आता बाल्य आणि शैशव आपलं संपत चाललेलं आहे आणि देवाकडे ती प्रार्थना करते, आता ह्या माझ्या सौभाग्याची तू रक्षण कर. तर साडी हिरवी चोळी हिरवी हिरवा चुडा घाला, साजणी बाई येणार बाळराजा.
हिरवी चोळी हिरवी हिरवा चुडा घाला, साजणी बाई येणार बाळ राजा, साजणी बाई येणार बाळ राजा.
मित्र मैत्रिणी नातेवाईक सगळे सगळे काय आवडतं तुला, काय आवडतं, प्रत्येकजण तिला तुला गोड आवडतं का तिखट आवडतं, काय खावंसं वाटतं, हे सगळं सारखं तिला विचारलं जातं. सांग गडे सांग काय आवडे तुला,
सांग गडे सांग काय आवडे तुला, तुझसाठी सजवूनिया बांधिला झुला, तुझसाठी सजवूनिया बांधिला झुला, सांग गडे सांग काय आवडे तुला, सांग गडे सांग काय आवडे तुला.
मला हे आवडते ते आवडते, पोळी भाजी नको वगैरे वगैरे. त्यामुळे आता प्रज्ञा ब्रह्मे एक नाच करणार आहेत. रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची बात. आता काय काय डिश मागते ऐकून घ्या सासूबाई.
नको आमटी भात, रोज रोज पोळी भाजी नको आमटी भात, सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची बात, सासूबाई ऐका माझ्या डोहाळ्याची बात.
हो की नाही? तर 2-3 महिने पुढे तिला कुठेही जाता येणार नाही आहे. तेव्हा अजयराव नाईक हे आहे, ती मागणं करते, मला जंजिरा दाखवाल का? हो, आता कारण पुढे परत ती 2-3 महिने नाही मिळणार तुम्हाला, कारण ते बाळ असणार आहे. <laughs> त्यामुळे आत्ताच तिला कुठे न्यायचं असेल तर तिने तो हट्ट केलेला आहे, जंजिरा दाखवाल का, त्याच्यावर नाच होणार आहे.
त्यामुळे आम्हालाही खूप आनंद वाटतोय. चला, आमच्या गाण्यावर नाचायची इच्छा होती आहे. चला पुढे. आता झालं झालं सगळं पुष्कळसं. आता जरा विचार एकमेकात सांगा कोण उद्या येणार, मुलगा मुलगी. पण आता मुलगा मुलगीमध्ये फारसा फरक आहे असं फारसा नाही, म्हणजे नाहीच आहे फरक. एक कणभर मुलीच जरा पुढं आहेत म्हणा किंवा सिन्सिअर आहेत म्हणा, काही म्हणा तुम्ही, पण आहे म्हणजे तरी पण आपल्याला एक उत्सुकता असते. सांगा कोण उद्या येणार.
सांगा कोण उद्या येणार, घरी पाळणाही हलणार, हिरवाणा ग बाई नवा पाहुणा. पेढे आणि बर्फी यातून काय आवडे अधिक तुला, सांग मला ग सांग मला. नवव्या मासी नवव्या दिवशी श्री गुरूंना वंदन करीती, नवव्या मासी नवव्या दिवशी श्री गुरूंना वंदन करीती. मुलगा अथवा मुलगी हो दोष न द्यावा कवणाला, मुलगा अथवा मुलगी हो दोष न द्यावा कवणाला. सांग मला ग सांग मला काय आवडे अधिक तुला. हिरव्या वेली हिरव्या रानी मध्ये बसली हिरवी राणी, हिरव्या वेली हिरव्या रानी मध्ये बसली हिरवी राणी. हिरवा चौरंग बसायला हिला बसायला, हिरवा चौरंग बसायला हिला बसायला. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी
यांना आशीर्वाद द्यायचा आहे, तर मी काही आशीर्वादाची वाक्य लिहून आणलेली आहे. एक वाक्य झालं की तुम्ही तथास्तु म्हणायचंय. सुप्रियाची प्रसूती सहजपणे नैसर्गिक पद्धतीने होऊ दे. होणाऱ्या बाळामध्ये करुणा, सहनशीलता, धैर्य, क्षमाशीलता, साहस, शांतिप्रियता हे दैवी गुण येऊ दे.
पाळणा लिहिलाय मी, जसा जमला तसा लिहिलाय. पाळण्याचं शीर्षक आहे एक माय सांगते तुला अर्थ मायेचा. एक माय सांगते तुला अर्थ मायेचा. एक माय सांगते तुला अर्थ मायेचा. हा प्रवास आहे जीवनाच्या एका नव्या अर्थाचा. एका क्षणात खुलतं आपलं नवं अस्तित्व. एका क्षणात खुलतं आपलं नवं अस्तित्व. आई पण म्हणजे बाईचं साजीर सत्व. आपल्या इतिहासात बऱ्याच चांगल्या माया होऊन गेलेल्या आहेत, तर त्यांचा एक त्याच्यावर संबंध घेऊन थोडं लिहिण्याचा प्रयत्न केला. आज तुझ्या ममतेचं आम्ही पूजन करतो. आज तुझ्या ममतेचं आम्ही पूजन करतो. साऱ्या माऊल्या मिळून तुझ्यावर शुभेच्छांचा वर्षाव करतो. प्रत्येक आईचा तुला आशीर्वाद असो. प्रत्येक आईचा तुला आशीर्वाद असो. आईपणाच्या वाटेवर गोड साथ मृदू वाचो.